रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या समर्थनार्थ इचलकरंजीत आंदोलन. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर अप्रिय कृती करणाऱ्या राकेश तिवारी या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सोमवारी बहुजन समाज मित्र पक्ष व संविधान बचाव सामाजिक मंच कृती समिती यांच्या वतीनं प्रांताधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली.
मागण्यांचं निवेदन प्रांताधिकारी यांना सादर करण्यात आलं. उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या संदर्भात केलेल्या कृतीचा देशभरातून संताप व्यक्त केला जात आहे. अशा प्रवृत्तीला वेळीच ठेचलं पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनात बाबासो कोतवाल, अभिजित रवंदे, सुनील जावळे, अरुण कांबळे, गंगाधर बडीगनी, वासिम कलावंत, दत्तात्रय मांजरे, चंद्रकांत टेके आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.